जे लोक साखर खात नाही आणि जे लोक गुळाचा वापर जास्त करतात त्यांच्यासाठी आज मी गुळाचा मुरंबा भरणार आहे. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गुळापासून आंब्याचा मुरंबा भरणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता त्यासाठी मी खास ही मोठ्या ह्याची खिचणी घेतली आहे. बघू शकता याला असे मोठे होल आहेत, तशी आपल्याला खिचणी घ्यायची आहे. आता मी आंब्याची सालं आहेत ना ही काढून घेतली आहे. हा आंबा आहे आपल्याला हा खिचून घ्यायचा आहे. हे बघ, अशा पद्धतीने आपण खिचून घ्यायचा आणि हे अशा पद्धतीने हे मोठ्या मोठ्या एवढ्या चिप्स आंब्याच्या पडतात. आता मी जवळजवळ हा जेवढा आंबा घेतला तेवढा सर्व मी हा खिचून घेते. आता हा सर्व आंबा आहे ना हा मी खिचून घेतलेला आहे. बघू शकता असे मोठे मोठे आपल्या खिचणीवर आपण हे खिचून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनेच आपल्याला खिचून घ्यायचा आहे. आता हे पाणी आहे ना ह्या आंब्याचं ते आपण सर्व काढून घेणार आहेत, कारण आपण ना जो आंबा घेतला आहे हा रेग्युलर जसे आंबे असतात ना त्याच पद्धतीने घेतलेले आहे, त्याच्यामुळे थोडासा आंबटपणा असतो, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काही रस वगैरे असतो आंब्याचा, तो आपण सगळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मुठीनेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. मुठीने असा घट्ट असा पाणी काढून घ्यायचा, कारण थोडासा आंबटपणा तेवढा कमी होणार आहे, त्याच्यासाठी हा सर्व पाणी काढून घ्यायचा. आता ह्या पाण्याचा वापर तुम्ही काय करू शकता, तर ह्याचं पन्हं देखील करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने थोडा थोडा असा मुठीमध्ये असा आंबा घ्यायचा आणि हा रस सर्व काढून घ्यायचा, किंवा तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये सुद्धा हा आंबा घेऊन पिळून घ्या, म्हणजे हा बऱ्यापैकी हा रस आहे ह्याचा निघून जाईल, म्हणजे आंबटपणा कमी होईल. आणि जर का तुम्हाला हा रस नसेल काढायचा तर तुम्ही नाही काढला तरीसुद्धा चालेल, तुम्ही अशा पद्धतीनेच मुरंबा भरला तरीसुद्धा चालेल. पण कसं त्यामुळे काय होतं तर आपल्याला गुळाचं प्रमाण आहे ना हे जास्त वापर करावा लागतो, आणि तुम्ही जर का ह्याचा रस काढून घेतला तर थोडासा गुळाचं प्रमाण आहे हे आपण प्रमाणशीरच घेऊ शकतो. तर आता हे मी सर्व ह्यातलं पाणी आहे हे काढून घेणार आहे. आंब्याचा मी रस आहे हा सर्व काढून घेतला बघा, इतका निघालेला आहे. ह्या पाण्याचा वापर तुम्ही कुठल्याही आमटीसोबत सुद्धा करू शकता, किंवा एखाद्या भाजीला तुम्हाला आमटी अशी पातळ आमटी बनवतो ना भाजीची, त्यावेळेस सुद्धा ह्या रसाचा वापर करू शकतो. आता सर्व मी हा आंबा रस काढून घेतला आहे. हा आंबा आहे पहिल्यांदा मी मोजून घेणार आहे. एक वाटी आंब्याचा किस रेडी झालेला आहे, बघू शकता, आणि मस्त असा सुटसुटीत आता हा झालेला आहे. ह्या एक वाटीच्या मापानेच आपण एक वाटी हे गूळ घेतलेलं आहे आणि ते बारीक असं करून घेतलं आहे. तर चला आता आपण मुरंबा बनवायला सुरुवात करूया. मुरंबा बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक चमचा भरून तूप घालते.
तूप आहे ना हे मी गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी काजू घालणार आहे. त्याच्यामध्ये ना असे तुकडे करून घेतलेले आहेत. काजू म्हटलं तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, हे ऑप्शन आहे. कारण का लहान मुलं ही मुरंबा खात असतात आणि त्याच्यामध्ये काजू वगैरे घातले तर त्यांना खूप छान वाटतं खायला आणि आवडीने मुरंबा देखील खातात. त्याच्यामुळे मी खास थोडेसे असे काजू घातलेले आहेत. एखाद मिनिटासाठी आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी वेलची घेतली आहे आणि जवळ ह्या 3 वेलची घेतल्या आहेत, ह्याची सालं काढून ह्याचे दाणे आहेत ते घालते.
तुकडा घेतलाय तो घालूया.
आणि 6 लवंग आहेत ते घालूया आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. जास्त मिक्स करायचं नाही आहे, एखाद मिनिटासाठी आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला सर्व गूळ घालून घ्यायचं आहे. आता सर्व गूळ आहे ना हे मी घातलं आहे. आपण हे वितळून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला ही सर्व प्रोसिजर करायची आहे. आता एक गूळ आहे ना मी वितळून घेतलेला आहे, बघू शकता बऱ्यापैकी हे वितळलेलं आहे. आपल्याला आता एखाद 2 मिनिटासाठी पुन्हा हे मीडियम गॅसवर आपल्याला गूळ आहे हे पूर्ण वितळून घ्यायचं आहे. आणि गूळ आहे ना हे रासायनिक विरहित एक गूळ आहे, त्यामुळे कलर ह्याचा थोडा वेगळा जाणवेल तुम्हाला. 1-2 मिनटं मी व्यवस्थित असे हे गुळाचा थोडासा, आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे, जस्ट आपल्याला हे पूर्ण गूळ आहे हे वितळून घ्यायचं आहे. आता एक गूळ आहे ना मी पूर्ण वितळून घेतलेला आहे, बघू शकता. आता ह्यामध्ये आपण जो आंब्याचा किस घेतलाय तो सर्व घालूया. आता सर्व हे मी मिक्स करून घेते.
आंबा घातल्यानंतर गुळाच्या पाकामध्ये हा आंबा आहे हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि सतत हा परतवत राहायचा आहे जेणेकरून पातेल्याला लागू नये आणि एकदम घट्ट होईपर्यंत आपल्याला हा मुरंबा आहे हा आता शिजवून घ्यायचा आहे.
तुम्ही मोठा गॅस केला तर गुळाचा पाक होऊ शकतो आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण मुरंबा भरतो आणि पूर्ण थंड झाल्यानंतर हा जो मुरंबा आहे हा आपल्याला कडक लागतो, म्हणजे घट्ट असा त्याचा पाक तयार होतो. त्याच्यामुळे ही प्रोसिजर आहे ही आपल्याला पूर्ण मंद आचेवरच करायची आहे. कारण आंब्याचं जरी आपण पाणी काढलं ना तरी आंब्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्याच्यामुळे हा पाक आहे आपल्याला हा मंद आचेवर हा आटवून घ्यायचा आहे. जेणेकरून काय होतं, जर का तुम्ही हा व्यवस्थित आंबा गुळाच्या पाकामध्ये तुम्ही शिजवला नाही तर हा मुरंबा टिकून राहणार नाही, ह्याला बुरशी येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मंद आचेवर ही आपल्याला प्रोसिजर करायची आहे.
आंबा आहे हा जवळजवळ 10 मिनटं मी मंद आचेवर हा गुळाच्या पाकामध्ये शिजवून घेतलेला आहे. कारण काय होतं, त्या आंब्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे आपल्याला हा मंद आचेवर हा आंबा आहे पाकामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता पाक कसा रेडी झाला आहे तो मी तुम्हाला दाखवते.
गुळाचा पाक आहे ना हा थोडासा कलथ्याला घ्यायचा आहे, थोडासा थंड करून घ्यायचा फुंकर मारून, कारण गरम असतो ना पाक. आणि ह्या दोन बोटामध्ये थोडासा घेऊन ही बोटं आहेत ही प्रेस करून घ्यायची अशा पद्धतीने आणि त्याची तार सुटते तेव्हा आपल्याला समजतं की हा पाक झालेला आहे. जास्त घट्ट देखील आपल्याला पाक करायचा नाही आहे,
जास्त करायचा नाहीये. आता गॅस बंद करते. मुरंबा आहे ना हा मी पूर्ण थंड करून घेतला आहे आणि खूप सुंदर असा हा मुरंबा रेडी झालेला आहे. आता मी एक काचेची बरणी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे उन्हामध्ये, कारण का मुरंबा हा आपल्याला टिकवून ठेवायचा आहे. आणि जर का तुम्हाला, कारण आपण काय जास्त करून नेहमी मुलांच्या डब्याला वगैरे मुरंबा लागत असतो, त्याच्यामुळे मुरंबा हा लगेच संपतो. आणि जर का तुम्हाला खूप वर्षभर टिकवायचा असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा हा बाहेरच मुरंबा ठेवला तरीसुद्धा चालेल. आता ह्या काचेच्या बरणीत आपण ही मुरंबा आहे हा सर्व भरून घेऊया. एकदम मस्त असा झालाय आणि कलर देखील बघू शकता, खूप छान असा कलर आलेला आहे आणि टेस्टी झालेला आहे एकदम मुरंबा. असा मुरंबा आहे ना हा मी एका बाउलमध्ये काढून घेते. जे लोक साखर खात नाही त्याच्यासाठी खास हा गुळाचा मी मुरंबा भरलेला आहे. त्याचप्रमाणे डब्यासाठी, मुलांसाठी, चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा. जर कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि अभिप्राय जरूर कळवा, कारण का तुमच्याकडे काही वेगळ्या गोष्टी सुचवायच्या असेल तर तुम्ही नक्की सुचवू शकतात. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.